आणि मी कुठेही नाराज नाहीये, फक्त काही प्रकल्पांसाठी मी माझ्या गावी आलोय, असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलंय. त्याचबरोबर त्यांनी भरत गोगावले आणि आपल्या नाराज मंत्र्यांची पाठराखणही केली आहे.
मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, याच्या मागे मी लागलेलो आहे. मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्र-, प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल, या भागामध्ये फिरावं लागेल, बरोबर ना. अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे म्हणजे प्रतापगडापासून अगदी पाटणपर्यंत.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून बोललं.
मी शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय, शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. आप-, मा-, म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये. त्यामुळे महायुती जी आहे, आम्ही, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.